वाशिमचं मालेगाव, वाशिम. तर त्यांचं म्हणणं इथं एक उद्योग आला पाहिजे चांगला मोठा, तर रोजगाराचा प्रश्न आहे. सगळे माझे इथं तरुण जे आहेत, हे रोजगार त्यांच्या हाताला मिळाला पाहिजे. तुम्ही काय करणार?
आचारसंहिता संपली की तातडीनं बैठक घेऊन तिथं MIDC आणि उद्योग या संदर्भातली एक बैठक आयोजित करून तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो बघा काम नाही. एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा. बघा. आणि उद्योग विभाग आपल्याकडे उदय सामंत आता माझ्याशी फोनवर बोलले, आता त्यांनी मी शब्द तुम्हाला दिलेला आणि त्यामुळे भावनाताई आपण ते करून घेऊ, काळजी करू नका. समजून काय म्हणाले? उदय सामंतला फोन लाव, लागतो का बघ. हॅलो.
हा साहेब, उदय बोलतो.
उदय सामंतजी, मी इथं पांढरकवड्यात सभेत आलोय. लोकांची मागणी आहे, इथे रोजगार नाही मिळत, इथं MIDC पाहिजे, जागा द्यायला तयार आहे.
हो साहेब, नक्की. आपण आचारसंहिता लागली की ताबडतोब कारवाई त्याची करू आणि MIDC.
तर शब्द देऊ मी त्यांना?
हो साहेब, आपल्या आदेशाप्रमाणे मंजूर होणार.
हा, मग बघा, नंतर आदेश डावलून काही गडबड करायचं नाही.
नाही नाही, नक्की नक्की होणार.
हा, ठीक आहे, ठीक आहे, ओके, thank you.